ahmednagar शहरातील कोठला परिसरातील छोटे इमाम या ठिकाणी बारा इमाम ट्रस्टच्या वतीने मोहरमच्या पाचव्या दिवशी सवारीची स्थापना करण्यात आली. यावेळी ट्रस्टचे पदाधिकारी उपस्थित होते. ahmednagar शहरातील कोठला परिसरात मोहरम निमित्त बारा इमाम ट्रस्टच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यंदाही इमाम हुसेन यांच्या सवारीची स्थापना करण्यात आली. अहमदनगरमधील मोहरमला ऐतिहासिक महत्त्व असून मोहरमच्या पाचव्या दिवशी कोठला परिसरात सवारीची स्थापना करण्यात आली असून यावेळी जिल्हा पोलीस उपअधीक्षक अमोल भारती तसेच बारा इमाम ट्रस्टचे सय्यद दस्तगीर बडेसाब जहागीरदार, विश्वस्त शकूरभाई शेख, जुबेर सय्यद, निसार सय्यद, रका मुजावर, सय्यद खालिद आरिफ, सय्यद साजिद आरिफ, सय्यद सादिक आरिफ, सय्यद निहाल जहागीरदार, सय्यद झिशान, सय्यद हसनैन, सय्यद आसिर, सय्यद अदनान, सय्यद राहिल तसेच ट्रस्टी आणि मुस्लिम समाज बांधव आणि तरुणांची मोठी उपस्थिती होती. तर यावेळी उपस्थित असलेले जिल्हा पोलीस उपअधीक्षक अमोल भारती यांचा ट्रस्टच्या वतीनं सत्कार करण्यात आला. सवारी स्थापन झाल्यानंतर भाविकांना दर्शनासाठी खुले करून देण्यात आले असून या ठिकाणी सर्वधर्मीय भाविक दर्शनासाठी मोठ्या संख्येनं गर्दी करतायत. तर यावेळी बोलताना बारा इमाम ट्रस्टचे विश्वस्त शकूरभाई शेख यांनी प्रशासनाकडे मागणी केली आहे की मोहरम निमित्त या ठिकाणी भाविक भक्त मोठ्या संख्येनं येत आहेत, त्यामुळे ahmednagar महानगरपालिका तसेच पोलीस प्रशासनाने सहकार्य करावं अशी मागणी यावेळी त्यांनी केली.
मोहरमची पाचवी तारीख आहे आणि मोहरमचा हा पवित्र सण सुरू झालेला आहे. पाचवी तारखेला परंपरेनुसार गेल्या पाच वर्ष पाचशे वर्षापासून ही मोहरमची सवारीची स्थापना होत असते. आम्ही ट्रस्टतर्फे आणि मुजावर साहेबांनी याची स्थापना केलेली आहे. अ, ट्रस्टचे माजी चेअरमन दस्तगीर भाई आणि त्यांचे बंधू निसार भाई, संजू भाई यांनी खूप प्र- परिश्रम घेऊन ही ही स्थापनेच्या वेळेस हे सगळं अ, शांततेने पार पाडलेलं आहे. मी पोलीस प्रशासन आणि नगरपालिकेला विनंती करतो, पोलीस प्रशासनाने या ठिकाणी खूप गर्दी असल्या, हिंदू आणि मुसलमानांची गर्दी असल्यामुळे या ठिकाणी अ, म, ट्रॅफिकचे बंद पोलीस आणि अ, इतर पोलिसांचा बंदोबस्त ठेवावं. नगरपालिकांनी ही जी आहे ती सुविधा ते आम- नगरपालिकांनी द्यावी असे मी ट्रस्टतर्फे या सगळ्यांना विनंती करतो.
मुहर्रम की पाँच तारीख है, साढ़े सात बजे सवारी स्थापना हो चुकी है. हमारे वंश परंपरा सैयद बड़े साहब पापा मियाँ पंचेचालीस साल से सवारी की ये खिदमत करते आ रहे. उसके बाद आप बीस साल से अभी हम भी खिदमत करते आ रहे. हमारे को इमाम हुसैन की खिदमत करने का मौका मिल रहा, हम सब.
प्रतिनिधी Akiz Sayyad, news today twenty four, Ahmednagar.